जमिनीच्या वादातून आणखी एक मारहाणीचा प्रकार झाल्याचे धक्कादायक वृत्त अहमदनगर जिल्ह्यातून समोर येत आहे आणि या प्रकरणात एका वृद्धाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जाणून घेऊयात सविस्तर बातमी. जमिनीच्या वादातून झालेली ही मारहाणीची घटना शेवगाव तालुक्यातील जोहरापूर नजीकच्या डोरावस्ती परिसरात रविवारी दिनांक 4 जानेवारी रोजी दुपारी घडली आहे. यामध्ये एका वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाल्याचे समोर येत आहे. या संदर्भात दानेश शहादेव बारसकर, वय 27, राहणार रामनगर, तालुका शेवगाव याने शेवगाव police ठाण्यात फिर्याद दिली आहे. दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलिसांनी काही तासांतच 10 आरोपींना अटक केली असून 2 आरोपी फरार झाले आहेत. त्यांचा शोध शेवगाव police घेत आहेत. शहादेव बारसकर, राहणार रामनगर, तालुका शेवगाव असे मारहाणीत मृत्यू झालेल्या वृद्धाचे नाव आहे. आजीच्या नावावर असलेली 1.5 एकर शेत जमीन जोपर्यंत आपल्या नावावर करून देत नाही तोपर्यंत फिर्यादीच्या बहिणीस आरोपी शिवाजी बारसकर यांचा भाचा अमोल घाडगे हा नांदवणार नाही असे सांगण्यात आले. त्यामुळे फिर्यादी व साक्षीदार हे आरोपी शिवाजी बारसकर व इतरांना समजावून सांगत होते. त्यावेळी आरोपींनी फिर्यादीचे वडील शहादेव बारसकर यांच्या छातीत लाथ मारली. त्यानंतर ते बेशुद्ध झाले म्हणून त्यांना खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले असे फिर्यादीत म्हटले आहे. शिवाजी विश्वनाथ बारसकर, हरिभाऊ महादेव बारसकर, दादा उर्फ अमर शिवाजी बारसकर, गणेश राजेंद्र आव्हाड, महेश राजेंद्र आव्हाड, आदेश बापू नेटके, सनी लक्ष्मण अडागळे, सविता रणजित काते, ज्योती सनी अडागळे, सीताबाई महादेव बारसकर, सीमा नारायण घाडगे, दुर्गा राजेंद्र आव्हाड ही गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. गुन्हा दाखल झाल्यानंतर police निरीक्षक दिगंबर बदाने यांनी तपासाची चक्रे फिरवली. वेगवेगळी 2 police पथके रवाना करून नाकाबंदी लावून आरोपींचा शोध घेतला असता आरोपी एका वाहनातून पैठण रस्त्याने पळून जात असताना police पथकाने काही तासांतच 10 आरोपींना ताब्यात घेतले. यावेळी 2 आरोपी फरार झाले असून police पथक त्यांचा शोध घेत आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी Aamhi Newaskar या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.